तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला घरातलं काम करून कंटाळा आलेला असतो, मुलांना अभ्यास करून परीक्षा देण्यासाठी जागरण होतं त्यावेळेस कंटाळा आलेला असतो, पुन्हा घरातल्या मंडळींना ऑफिसच्या कामाचा कंटाळा आलेला असतो. त्यामुळे मध्ये काहीतरी थकवा घालवण्यासाठी आपल्याला चहा किंवा कॉफी पिण्याची इच्छा होते. तर अशा वेळेस आपण कॅफेत जाऊ शकत नाही लगेच, तर आपण कॅफेसारखीच घरी अगदी मस्त क्रीमीदार अगदी फेसाळलेली कॉफी आपण घरीच करू शकतो. मग ती कोल्ड कॉफी असो किंवा हॉट कॉफी असो, दोन्हीही आपण अगदी मस्त कमी खर्चात कमी वेळेत मस्त अशी बनवून मस्त थकवा आपण घालवू शकतो. चला तर मग कशी करायची ती आज आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा बघा मी घेतलेला आहे मिक्सिंग बाउल. तर आता आपल्याला यामध्ये पहिल्यांदा कॉफी बेस तयार करायचा आहे. तर एकदा कॉफी बेस जर आपला तयार झाला तर त्यामध्ये आपण हॉट कॉफीसुद्धा करू शकतो आणि कोल्ड कॉफीसुद्धा करू शकतो. दोन्हीही त्या बेसमध्ये आपलं तयार होतं. त्यामुळे तुम्ही एकदा जास्त तयार करून ठेवली तरीसुद्धा चालेल. तर बघा आता आपण सुरुवातीला 3 चमचे साखर घेतलेली आहे आणि नंतर 2 चमचे इन्स्टंट कॉफी आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणतीही कॉफी असेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. तर आता पाणी अगदी नॉर्मल आहे, थंडही नाही आणि गरमसुद्धा नाही, अगदी रूम टेम्परेचरचं पाणी आहे ते मी घेतलं आहे. तर आता आपण हे विस्कर जे आहे त्यानेसुद्धा आपण बीट करणार आहोत, त्यानेसुद्धा फेटणार आहोत. पण पहिल्यांदा तुमच्याकडे जर हे बीटर असेल तर बीटरच्या साहाय्याने आपण एकदा पहिल्यांदा बीट करूयात. तर आता आपण या बीटरने एकदा फेटून घेऊयात. तर चला मग, तर बघा आता या बीटरने आपण आता हे फेटून घेऊयात. तर तुम्हाला तुमच्याकडे बीटर नसेल तर विस्करच्या साहाय्याने सुद्धा फेटून आपण कॉफी करून मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी काहीही फरक पडत नाही. आता बीटरने आपल्याला फेटण्यासाठी जेवढा वेळ लागणार आहे त्याच्यापेक्षा थोडासा वेळ आपल्याला विस्करच्या साहाय्याने आपण फेटायला गेलो की त्याला थोडासा वेळ जास्त लागणार आहे, पण जास्त एवढा काही फरक पडत नाही. तर बघा आता मस्त असं आपलं हे फेटायला लागलेलं आहे छानपैकी. त्याचं बघा रंगसुद्धा आता फेंट झाला आहे. आता मस्त घट्टसर हे फेटून आपलं तयार झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा आता हे कॉफी बेस आपली ही तयार झालेली आहे. तर आता आपण पहिल्यांदा करणार आहोत कोल्ड कॉफी. तर आता हे आपण आता हे बघा तुम्ही बघू शकताय, अगदी मस्त घट्टसर ही कॉफी आपली फेटली गेलेली आहे. तर आता एका बाउलमध्ये मी हे काढून घेते.
आता आपण पहिल्यांदा करणार आहोत कोल्ड कॉफी. तर आता मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आईस क्यूब टाकायचं आहे. तर 2-3 मी आईस क्यूब टाकते. तुमच्याकडे जर चॉकलेट सिरप असेल तर ग्लासला तुम्ही डेकोरेट करू शकता आणि जर गोड आवडत असेल तुम्हाला तर शुगर पावडर म्हणजेच पिठी साखर तुम्ही 2 चमचे त्यामध्ये घाला आणि अगदी थंड दूध त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपले फेटलेले जे कॉफी बेस आहे ते त्यामध्ये 1 ते 2 चमचे टाकायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय अगदी क्रीमी मस्त टेक्स्चर त्याला आलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वर अजून आवडत असेल आणि चॉकलेट सिरप जर तुमच्याकडे असेल तर वर त्यावरती तुम्ही छान असं डेकोरेट करू शकता. तर अगदी मस्त आपल्याला कॅफेमध्ये जशी कोल्ड कॉफी मिळते तशीच अगदी ही आपली कॉफीसुद्धा तयार होते. त्याला जास्त काहीही लागत नाही, अगदी घरच्या साहित्यात आपलं हे कॉफी तयार होते आणि घरीच आपल्याला मस्त अशी एन्जॉय करायला मिळते. तर बघा मस्त अशी बघा क्रीमी आणि छान थंडगार आपला थकवा घालवण्यासाठी आपल्याला ही घरी केली तर मस्त असं उन्हाळ्यामध्ये तुम्ही दुपारचं वेळेस हे करून पिऊ शकता. तर ही झाली आपली कोल्ड कॉफी. तर आता आपल्याला पुन्हा आपण एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता हेच प्रमाण टाकायचं आहे. 2 चमचे मी कॉफी घेतली, इन्स्टंट कॉफी आहे. नंतर 3 चमचे आपण साखर घेणार आहोत आणि 2 चमचे नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. अगदी नॉर्मल आहे, रूम टेम्परेचर पाणी आहे हे. आणि आता हे आपण या विस्करच्या साहाय्याने फेटून घेणार आहोत. तर बघा आता अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर आपण बीटरने फेटलं होतं त्यापेक्षा थोडासा वेळ जास्त लागतो, पण अगदी मस्त फेटलं जातं. जर बीटर नसेल, आपल्याला कॉफी पिण्याची इच्छा असेल अगदी मस्त फेसाळलेली, तर हे जे विस्कर आहे हे सगळ्यांच्या घरी असतं, यानेच मस्त अशी ही फेटली जाते. तर बघा आता साखर त्यामध्ये छान अशी विरघळलेली आहे आणि आता हळूहळू करून आता मस्त असं हे थिक व्हायला लागलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मला अगदी व्हिडिओ बंद न करता दाखवता आलं असतं, पण व्हिडिओ आपला मोठा होईल म्हणून थोडं थोडं मध्ये मला बंद करावी लागणार आहे. पण तुम्ही बघू शकताय मस्त अशी फेटली जाते आपली ही कॉफी. तर बघा आता दाटसरपणा त्याला यायला लागला आहे, थोडासा रंगसुद्धा अगदी लाईट व्हायला लागलेला आहे.
तर मस्त एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर जवळजवळ 5 ते 6 मिनटात आपलं ही कॉफी फेटून मस्त अशी तयार होते. तर बघा, मस्त घट्ट अशी छान ही कॉफी फेटली गेलेली आहे. रंगसुद्धा बघा त्याचा अगदी फेंट झाला आहे, अगदी दाटसर झालेली आहे. तर बिटरसारखीच मस्त फेटली जाते. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय. तर तुम्हाला मी जवळूनसुद्धा दाखवते कशा पद्धतीने झालेली आहे ही कॉफी. तर बघा, तर घरीसुद्धा आपण ही फेसाळलेली कॉफी तयार करू शकतो. आता हेच वापरून आपण हॉट कॉफी तयार करणार आहोत. तर आता ज्या कपामध्ये आपल्याला सर्व करायचं आहे तो कप मी घेतलेला आहे. आता त्यात 1 ते 2 चमचे आपण हे कॉफी बेस टाकायचे. तुम्हाला जसं गोड आवडत असेल कॉफी त्यानुसार आता तुम्ही एवढंच टाकून त्यामध्ये दूध घालू शकता जर फेंट आवडत असेल तर, आणि जर गोड आवडत असेल तर अजून पिठी साखर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर बघा, जवळपास 2 चमचे हे कॉफी बेस मी त्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यात आता आपण पिठी साखर टाकायची. मला थोडंसं गोड आवडते, 1 चमचा मी पिठी साखर टाकते. आणि त्यात आता आपण अगदी गरमागरम उकळतं दूध टाकायचं आहे. तर थोडंसं वरून टाकायचं म्हणजे अगदी छान त्याला फेस येतो. आणि त्यावरती टाकायचे आपले कॉफी बेस. तर मस्त अशी फेस अशी आलेली जी कॉफी आहे ती पिताना अगदी मस्त वाटतं. तर जो थकवा आपल्याला आलेला असतो कामाचा, अभ्यासाचा, तर मस्त अशी ही फेसाळलेली कॉफी जर आपण पिली तर मस्त असं मन तृप्त होतं. आता त्यावरती टाकायचं आहे कोको पावडर असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता किंवा थोडीशी कॉफी भुरभुरली तरी चालेल. तर बघा, आता ही आपली हॉट कॉफी तयार झालेली आहे. तर आता आपण हे जे आहे तर दोन्हीही आपण बीटरच्या साह्याने बीट केलेलं जे कॉफी बेस होतं आणि विस्करच्या साह्याने केलेलं जे कॉफी बेस होतं दोन्ही मी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. तर एका एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. 7-8 दिवस तुम्ही वापरू शकता. त्याचं कोल्ड कॉफी तुम्ही तयार करू शकता किंवा हॉट कॉफीसुद्धा करू शकता. तर अगदी थोडंसं जास्त जर करून ठेवलं तर 7-8 दिवस ऐन वेळेस आपल्याला कॉफी पिण्याची इच्छा झाली तर अगदी पटकन आपण कॉफी करून पिऊ शकतो.
तर बघा, आपली ही जी कॉफी आहे मस्त गरमागरम कॉफी, फेसाळलेली, दाटसर, क्रीमी टेक्स्चर त्याला आलेलं आहे. तर बाहेर जाण्याची गरज नाही, जशी कॅफेमध्ये आपल्याला कॉफी मिळते तशीच आपण घरीसुद्धा करू शकतो. अगदी मशीन नसताना किंवा बीटर नसतानासुद्धा. तर तुम्ही याच पद्धतीने मिक्सरमध्ये सुद्धा मस्त हे फेटू शकता. तर हे दोन प्रकार तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर छान असे ही कॉफी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.